एक व्हिडिओ टाकला होता या अगोदरचा आणि त्या व्हिडिओखाली ही कमेंट येईल हे मला हंड्रेड पर्सेंट माहीत होतं आणि ती कमेंट आली, कारण बऱ्याच ताईंना हा प्रॉब्लेम होतो. आता शिकाऊ असतात किंवा अशी गोष्ट केलेली नसते, त्यांना रिस्क वाटते. सो त्यांचा डाऊट क्लिअर करणं माझं काम आहे. आता मी व्हिडिओ काय टाकला होता तर हा जो गळा आहे किंवा हा जो ब्लाऊज आहे ह्या गळ्याचा रुंदी किती घ्यायची, बोटनेक ब्लाऊज आहे तर या गळ्याला कटिंग करताना रुंदी किती घ्यायची हा व्हिडिओ टाकला होता. त्याच्यामध्ये मी रुंदी सांगितलेली आहे, पावणे चार इंच घेतलेला आहे, त्याच्यात हेही सांगितलेलं आहे. तुम्हाला जर मोठा वाटत असेल तर साडेतीन इंच घेऊ शकता. आता याचं माप किती आहे, छत्तीस इंचाचा ब्लाऊज आहे आणि बऱ्यापैकी शोल्डरसुद्धा रुंद आहे, साडेसात इंच शोल्डर घ्यायचे आहे. मुंडा किती घ्यायचा हा प्रश्न असेल तर मुंडासुद्धा तुम्हाला इथे पावणे सात ते सात इंच घ्यावा लागणार आहे. पुढचा गळा किती आहे किंवा ह्याची रुंदी किती घ्यायची हा प्रश्न आला होता. आता हात शिलाईवरून लागलीच ब्लाऊज आल्या आल्या लगेच हा व्हिडिओ करायला घेतलेला आहे, कारण आता आपण पाठीमागचा गळा आणि पुढचा गळा रुंदीला तर सेम घेणार ना, कारण पुढचा गळा आणि पाठीमागचा गळा शोल्डर जोडल्यानंतर हा भाग आहे शिल्लक राहिलेली शोल्डर ती तर परफेक्टच आली पाहिजे. त्यासाठी पुढचा गळा आणि पाठीमागचा गळा रुंदी जी आहे तो सेम येतो. आता या ब्लाऊजमध्ये मी पावणे चार इंच म्हणजे टोटल ह्याची डबल केल्यानंतरची रुंदी होते साडेसात इंचाचा हा गॅप जो आहे तो घेतलेला आहे. आणि ह्याचा पुढचा गळा आहे त्याची लांबी म्हणाल तर हा साडेसहा इंचाचा गळा आहे आणि हा साडेसहा इंचाचा गळा घेऊन सुद्धा हे ब्लाऊज उतरणार नाही किंवा गळा लूज पडणार नाही. आता तुम्हाला डाऊट असेल तर तुम्हाला मी ते मोजून सुद्धा दाखवू शकते की हा गळा किती आहे. साडेसहा ते पावणे सात इंच हा गळा येतो, पण पावणे सात न घेता हा बरोबर बघा इथे शोल्डरपासून मी जर ही नेक लाईनच्या इथे हा टेप जर पकडला तर इथे बघा बरोबर साडेसहा इंचावरती हे जे मार्किंग तुम्हाला दिसते हा चॉकचा मार्किंगचा पार्ट आहे तो साडेसहा इंचावरती येतोय. सो ह्याची पुढची गळ्याची उंची साडेसहा, सो या ब्लाऊजच्या पुढच्या गळ्याची उंची साडेसहा इंच आहे आणि रुंदी म्हणाल तर पाठीमागे पावणे चार इंच घेतलेली आहे, म्हणजे पुढे सुद्धा पावणे चार इंच आलीच ना, कारण दोन्ही गळ्याची रुंदी वेगवेगळी घेऊ शकत नाही किंवा कमी जास्त घेऊ शकत नाही. पाठीमागची पावणे चार, पुढची आहे ती साडेतीन किंवा सव्वा तीन, कारण शोल्डर जोडल्यानंतर राहिलेली शिल्लक शोल्डर आहे ती आपली इथे एक्झॅक्ट आली पाहिजे ना. त्यासाठी पाठीमागचा आणि पुढचा भाग कटिंग करताना गळा रुंदी सेम येते बोटनेक ब्लाऊजला. हा तुमचा प्रॉब्लेम तुम्हाला इथे सॉल्व्ह झाला असेल, तुमचा डाऊट आहे तो क्लिअर झाला असेल. सो इतका हा रुंद गळा असताना सुद्धा डीप नेकमध्ये सहा इंच, साडेसहा इंच, एव्हाना सात इंच सुद्धा घेऊ शकतात. एखादा क्लायंट असं असतं स्टँडर्ड, ते मला आठ इंच सुद्धा घ्या म्हणतात, त्यावेळेला मी त्यांना सांगते आठ इंच न घेता सात ते साडेसात इंच घ्या, कारण आठ इंचामध्ये हा राऊंड जो आहे तो खूप पसरट होतो आणि त्यामुळे ब्लाऊज खूप जास्त डीप नेक तुम्हाला वाटू शकतो. सो हे जे ब्लाऊजचं माप आहे किंवा उंची आहे हे तुमच्या समोर मी कटिंग करून गळ्याचं रुंदी आणि पुढचा पाठीमागचा गळा दाखवलेला आहे आता पुन्हा तयार झाल्यानंतर सुद्धा. सो तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल. असे.